Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सराईत गुन्हेगार ओंकार घोलप दसकिलो तसेच इतर साथीदारांवर मोक्का अंतर्गत कारवाई करा. आय जी बि जी शेखर पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. बालिकाश्रम रोड येथे बबलू सरोदे नामक तरुणावर हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्याप्रकरणी ओंकार घोलप आणि त्याचे साथीदार कृष्णा भागानगरे, भैया बीडकर व दसकिलो हे आरोपी अद्यापही फरार आहेत. पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नसून सदर आरोपी हे सराईत आहेत. त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. अशा सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन जखमी मुलाची आई आशा अविनाश सरोदे यांनी दिले आहे. यावेळी त्यांच्या समवेत रिपब्लिकन पार्टी ऑफ महिला आघाडीच्या पदाधिकारी देखील उपस्थित होत्या. सदर आरोपींना लवकरात लवकर अटक करून मोक्का लावावा अशा मागणीचे निवेदन देण्यात आले. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Me Republican party of India जिल्हाध्यक्ष. आज मी एस पी ऑफिसमध्ये येऊन आय जी साहेबांना आशा सरोदे ह्या मावशी ज्या आहेत यांना जो त्रास होत आहे, जो गुंड प्रवृत्तीचा घोलप, ओंकार घोलप आणि त्याचे साथीदार, हा ओंकार घोलप तर हा फरार आहे, पण त्याचे जे साथीदार आहेत चार पाच सहा काही ते असतील, त्या ह्या मावशीला वेळोवेळी त्यांच्या घरापुढे येणं जाणं, तिला त्रास देणं, मोठमोठ्याने शिव्या गाळ्या करणं, तुला आत्ता सोडणार नाही, तुझ्या मुलाला सोडलं. मी म्हणत नाहीये का त्यांचा मुलगा पण आरोपीच होता, ते शासनाचं काम आहे त्याला शिक्षा देणं, पण मी साहेबांना एवढंच मला हात जोडून विनंती करत आहे की ह्या मावशीला जो त्रास होत आहे या लोकांपासनं, त्यांच्यावर लवकरात लवकर कटिबंध कारवाई करून त्यांच्यावर चांगली कारवाई करा. का तर ह्या मावशीला जे दोन दिवस जे सुखाची ती जगतीये ती तिला जगू द्या. त्यांच्या त्रासामुळे ह्या मावशीला मध्येच काही जर झालं तर याचे जबाबदार कोण आहे? शासन आहे का ते गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत? याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा मी उपोषणाला बसणार आहे. आज प्रशासनाने ह्या घोलप जो आहे हा प्रख्यात गुंड आहे, याचं हे जे वातावरण नगर शहरामध्ये बरंच दहशतीचं आहे आणि बरेचसे लोक घाबरतायत, तर हे जे दहशत आहे ही जी नाहीशी व्हावी, निवेदनाद्वारे मी आपल्या प्रशासनांना हे सांगते की त्याला एकदा तरी त्याच्यावर आळा घातला पाहिजे, त्याला लवकरात लवकर अटक केली पाहिजे आणि त्याचे जे साथीदार आहे जे मोकाट फिरत आहे त्यांनाही लवकरात लवकर अटक करावी. आणि त्या मुलावर आज वीस पंचवीस गुन्हे असून प्रशासन त्यांना पाठीशी का घालत आहे? ओंकार घोलप आणि त्याचे जे साथीदार आहे त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे.
आम्ही दोन वेळेस त्यांना येऊन देऊन गेलो ते कागदपत्र. आता पण आलो, आता साहेबांना भेटलो आम्ही. त्यांचे म्हणणे क करू आम्ही कारवाई. ते पण नाही, ते गुंड अजून मोकळे हिंडू राहिलेले आहेत, त्यांच्यावर काहीच कारवाई केलेली नाही आहे तुम्ही. तरी हे कारवाई नाही केली तर आम्ही इथं उपोषणाला बसू.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.